मागील काही दिवसांपासून निवडणुकीचा निकाल पाहत असलेल्या उदय सामंत यांनी पत्रकार परिषदेत विविध मुद्द्यांवर भाष्य केलं. निकालानंतर आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झालेली असताना सामंत यांनी त्यांचे विचार व्यक्त केले. सामंत यांनी सांगितलं की सात खासदार निवडून आणले आहेत आणि सर्वांनी चांगलं काम केलंय. नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहेत, ही ऐतिहासिक बाब आहे, असंही ते म्हणाले. दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा गैरसमज दूर करण्यात आम्ही कमी पडलो. निकालानंतर संविधान बदलतील असा अपप्रचार झाल्याचा उल्लेख करत सामंत म्हणाले की कोणतीही मेहनत न घेता यांना त्यामुळे फायदा झाला. मात्र चोवीस तासात या समाजाच्या मतांची उपयुक्तता संपलेली आहे. कुणाचंही नाव पत्रकार परिषदेत घेतलेलं नाही, कोणत्याही समाजाला धन्यवाद दिले गेले नाहीत. ते म्हणाले, असा उपयोग करणारे महाराष्ट्र महायुतीचं सरकार नाही. मुस्लिम बांधवांचा आणि दलित बांधवांचा उल्लेख केला गेला, पण त्यांना धन्यवाद दिले नाहीत. सामंत यांनी विधानसभेच्या निवडणुकीबाबत आत्मविश्वास व्यक्त करत ते म्हणाले की विधानसभेला व्याजासकट परत करू आणि विधानसभेच्या निवडणुकीत दोनशे पार करणारच. कोकणातील निकालाबद्दल सामंत यांनी म्हटलं की कोकण बालेकिल्ला आहे असं म्हटलं, पण त्यांना काही उपयोग झाला नाही. जागा वाटपाचा परिणाम सगळ्यांना भोगावा लागला, याची काळजी आम्ही विधानसभेत घेऊ. कीर्तिकर यांच्याबाबत सामंत म्हणाले की निकालाबद्दल दाद मागणं वावगं नाही, पण दुटप्पी भूमिका आहे, जिथे आपल्या विरोधात निकाल गेल्यावर न्याय मागत आहेत. यंत्रणेवर आक्षेप घेतलेल्या निकालाबद्दल सामंत यांनी सांगितलं की आम्ही देखील चिंतन करू. कोकण त्यांच्या हातातून गेला, त्यांनी नककृपा कपीच्या गोष्टी करू नयेत. ते पुढे म्हणाले की एखादा विजय झाला तरी पचवण्याची तयारी असावी आणि पराभव झाला तरी तो स्वीकारण्याची तयारी हवी. रवींद्र वायकर यांच्याबद्दल जे सांगितलं जातंय ते खोटं आहे. निवडणूक आयोगानं सगळी प्रक्रिया कायदेशीररित्या पूर्ण केली आहे. सामंत यांनी प्रामाणिकपणानं काम न करणाऱ्यांवर पक्षाकडून योग्य ती कारवाई करण्यात येईल असं स्पष्ट केलंय. ठाण्यात प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या लीडबद्दल कौतुक करत त्यांनी सांगितलं की प्रत्येकाचं प्रगती पुस्तक चेक करण्यात येईल. नाशिकमध्ये नेमकं काय झालं हे पडताळण्यात येईल. सामंत यांच्या या परिषदेनं विविध मुद्द्यांवर चर्चा घडवून आणली असून आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुतीची तयारी अधिक जोमानं सुरू होणार आहे.
असेल, कारण की ज्या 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 ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार होते तिथे राज ठाकरे यांनी जी सभा घेतली होती तिथे त्यांना अं, शिवसेनेच्या उमेदवारांना यश आलं आणि मनसेचे उमेदवार आता निवडणुकीच्या रिंगणात आहे, तर शिवसेना त्यांना पाठिंबा देईल की स्वतःचा उमेदवार?
हा पूर्ण प्रश्न नेते मंडळींचा आहे, नेते मंडळींनी याच्यावर निर्णय घ्यायचा आहे. पण मी या निवडणुकीमध्ये देखील नावं घेऊन सांगेन की रायगड जिल्ह्याचा मी पालकमंत्री आहे. रायगड रत्नागिरी मतदारसंघातनं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सुनील तटकरे हे विजयी झाले, परंतु याच्यामध्ये योगेश कदम, रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, महेंद्र दळवी जीव ओतून काम केलेलं आहे शिवसेना म्हणून. आणि म्हणून जे अलायन्स मधले उमेदवार होते तिथं शिवसेना म्हणून एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली कोणी मागं राहिलं नाही, उलट पुढे जाऊन आम्ही त्यांचा प्रचार केला.
तर पदवीधर.